पुणे जिल्ह्याच्या कडे कपारीत ध्वनी ज्वलंत झाली. पुणे जिल्ह्याच्या कडे कपारीत ध्वनी ज्वलंत झाली. ओठ मावळ्या मशाल हाती घे, रात्र वैऱ्याची आली. दाव तू ठसका, दाव तू ठसका आणि पवार साहेबांचा हिसका, वेळ ही आता आली. उठ मावळ्या मशाला हाती घे, रात्र वैऱ्याची आली. दाव तू ठसका, पवार साहेबांचा हिसका, अमोल कोल्हेंची बारी आता आली आणि वाजवा तुतारी, उठ मावळ्या मशाला हाती घे, रात्र वैऱ्याची आली.
डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं पुण्यस्मरण करून महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या सभेसाठी उपस्थित असलेले, ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सामान्यातल्या सामान्य माणसाला यशशिखरावर नेऊन ठेवण्याचं महत् कार्य केलं, शेतकऱ्यांचे आशास्थान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठावर येताना संभाजी शेठ तांबे यांच्या कार्यालयात बसलो होतो आणि जुना पेपर पाहत होतो. जुना पेपर पाहताना पहिल्या पानावरती बातमी होती, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विदेशातून भारतात आगमन. त्याच्या खाली एक बातमी होती, देश अराजकतेच्या उंबरठ्यावर. दुसरं पान उचललं, दुसऱ्या पानावरती एक बातमी होती, देवेंद्र फडणवीस यांचं महाराष्ट्रात आगमन आणि खाली बातमी होती, महाराष्ट्रात घरफोड्यांचं प्रमाण वाढलं.
तिसरं पान उचकलं. तिसऱ्या पानावरती पहिली बातमी होती, महाराष्ट्रात शिंदे, फडणवीस, अजित यांच्या सभा. आणि खाली बातमी होती, महाराष्ट्रात चोऱ्या माऱ्यांचं प्रमाण वाढलं. मी परवा 26 तारखेपर्यंत मराठवाड्यात होतो आणि मराठवाड्यातील जनतेनं ठरवलेलं आहे. जेव्हा गावागावामध्ये आम्ही फिरत होतो तेव्हा गावागावातली जनता म्हणत होती, ही लढाई आता नेत्यांची नाही, ही लढाई आता सामान्य जनतेची आहे. मराठवाड्यातील जनतेने ठरवलं होतं. 26 तारखेला आम्ही बघितलंय की माझ्या मुस्लिम समाजाने रांगा लावून महाविकास आघाडीला मतदान केलं. मराठवाड्यातील जनता ह्या लबाडांना विचारत होती की अंतरवाली सराटीमध्ये जेव्हा माझ्या माता भगिनीवरती लाठी हल्ला होत होता, माझ्या माता भगिनींना लाठीनं मारलं जात होतं, तेव्हा या भाजप आणि मित्र पक्षाचे लोक कुठे होते?